दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नुकताच बारावीचा निकाल जाहीर झालाय. या निकालात यंदा देखील मुलींनीच बाजी मारली आहे. हा निकाल जाहीर झाल्यानंतर आता बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोठी बातमी समोर येते आहे. निकाल जाहीर झाल्यानंतर पुढील प्रवेशासाठी म्हणजे एफ वायच्या प्रवेशासाठी आज दिनांक पंचवीस मे पासून नोंदणी सुरू होतीये. आजपासून दहा जूनपर्यंत विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेशासाठी नोंदणी करता येणार आहे. तर अर्ज भरलेल्या विद्यार्थ्यांची पहिली गुणवत्ता यादी तेरा जून रोजी जाहीर होते आहे. त्यानंतर एकवीस जूनला दुसरी गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे. दरम्यान आज दिनांक पंचवीस मे रोजी एफ वायचा प्रवेशबाबतच्या ऑनलाईन नोंदणीला सुरुवात झाली असून दहा जूनपर्यंत ही नोंदणी करता येणार असल्याने विद्यार्थ्यांची लगबग सुरू आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.